झिरवाळ साहेबांचा विजय झाल्यानंतर ही क्षणचित्रे आपल्याला दिसत आहे. हा जल्लोष, हा जनाधार त्यांच्या पाठीशी. हे क्षणचित्र आहे झिरवाळ साहेबांच्या विजयाचे. हा जल्लोष दिंडोरीमध्ये आपण प्रत्यक्ष लाईव्ह बघत आहात. सर्वसामान्य लोकांच्या मनामध्ये असलेला हा आनंद आपण प्रत्यक्ष बघत आहात. जनमानसामध्ये विश्वास निर्माण करण्यासाठी झिरवाळ साहेब यशस्वी झालेले आहे. सर्वसाधारण लोकांचा फार मोठा विश्वास त्यांच्यावर आहे, त्याची ही साक्ष विजयाची आपण पाहायला भेटत आहे. दिंडोरीमध्ये चाललेली ही मिरवणूक ही एक प्रकारची ऐतिहासिकच म्हणावं लागेल. ना भूतो ना भविष्य अशी निवडणूक या माध्यमातून आपण लाईव्ह करण्याचा प्रयत्न चालू आहे. जनसामान्यामधला हा विश्वास विजयाच्या रूपाने, साक्ष रूपाने आपण पाहतो. या ऐतिहासिक विजयाची साक्ष होण्याचं आपल्याला भाग्य मिळाले. ही दृश्य आहे Ucc prasaranवर यूट्यूब चॅनल. सामान्यांच्या मनामध्ये विश्वास निर्माण केला आहे, त्याची साक्ष म्हणून आज त्यांचा विजय झालेला आहे. अनेक विकासाच्या पायाभूत गोष्टी आहेत आणि त्या निर्माण करण्यासाठी त्यांनी दिंडोरी पेठ विधानसभेमध्ये जे कार्य केलेलं आहे त्याची ही पोचपावतीच म्हणावी लागेल. हा विजय म्हणजे दिंडोरींचा सर्वसाधारण लोकांची अपेक्षा, त्यांचा आशावाद. या ठिकाणी एकच जल्लोष पाहायला भेटतोय. सर्वांनी भरभरून केलेलं आहे मतदान आणि ठेवलेला विश्वास.
आपण झिरवाळ साहेबांचा हा विजय उत्सव लाईव्ह बघत आहोत. यात सहभागी झालेला सर्वसाधारण कार्यकर्ता. अनेक मान्यवर अभिवादन करताना दिसत आहे. ही विजयाची झिरवाळ साहेबांचा विजय झाला ही त्याची साक्ष आपण लाईव्ह स्वरूपात बघत आहोत. प्रत्येक व्यक्ती साहेबांना अभिवादन करताना दिसत आहे. हे लाईव्ह दृश्य आहे. ओ साहेब, जनतेचा मिळालेला पाठिंबा, जनतेचं प्रेम, जनतेचा विश्वास, कार्यकर्त्यांनी दाखवलेली एक सुटता, हे सर्व या दृष्टीने पाहायला भेटतं. या ठिकाणी ही लाईव्ह दृश्य आहे दिंडोरीमधली. दिंडोरीकरांसाठी फार मोठा आशेचा किरण. हे व्यक्तिमत्व म्हणजे सर्वसाधारण लोकांचा फार मोठा आधारस्तंभ आहे. अनेक लोकांच्या मुलाखती त्यांना त्यांच्या लोकांचा फार मोठा आशावाद पाहायला भेटतो. दिंडोरीसाठी त्यांचा विकास पुरुष म्हणून याचं नाव घेतलं तर काही वावगं ठरू शकत नाही.
त्यांच्या कारकिर्दीमध्ये हजारो कोटी रुपयाचा निधी उपलब्ध झालेला आहे. ही अलोट गर्दी, त्यांच्यावरील प्रेमाची साक्ष. आपण ही लाईव्ह दृश्य बघत आहोत Ucc prasaranवर. कार्यालयाला ते भेट देत आहे. त्यांचं अभिवादन करण्यासाठी हा जमलेला जनसमुदाय. या ठिकाणी कार्यकर्त्यांचा उत्साह घोषणेच्या स्वरूपात पाहायला भेटत आहे. हा आनंद बघा, सर्वसाधारण लोक नाचता आहे. अनेक कार्यकर्ते त्यांना भेटत आहेत. झिरवाळ साहेब म्हणजे गर्दीतलं फार मोठं वलय आहे. लाईव्ह लाईव्ह हे अलोट या ठिकाणी आपण त्यांचे कार्यकर्ते, त्यांची चाललेली धावपळ, कोणाच्याही प्रसंगात धावून जाणारे हे व्यक्तिमत्व, सुखादुखात आणि अडचणीत संकट काळात फार बोलकं उदाहरण. झिरवाळ साहेब म्हणजे एक मदतीचा हात आहे.
साहेब डॉक्टर बाबासाहेबांना अभिवादन करताना महाराजांना अभिवादन करताना
छत्रपती शिवाजी महाराज की जय. साहब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
अनेक लोक सत्कार करताना या ठिकाणी दिसत आहेत.
लवकर घ्या रे, लवकर.